नमस्कार, Cook With Vandana Datir recipe मराठीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण डिंक लाडू तयार करणार आहोत खास थंडीसाठी. तर बघूयात, रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य खूप आहेत, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, सगळं वाटीच्या प्रमाणात आहे, लिस्ट दिलेली आहे कारण साहित्य खूप जास्त आहे. एक किलो खारीक घेतलेली आहे, एक वाटी पन्नास ग्रॅम सुंठ, पन्नास ग्रॅम डिंक, खारीक अशी बारीक करून घेतलेली आहे, दळून आणलेली आहे आणि बघू शकता किती छान अशी दळलेली आहे. साहित्याची लिस्ट तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघा. गूळ असा बारीक चिरून घेतलेला आहे. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. एक चमचा तूप घ्यायचं आहे. त्यानंतर खारीक भाजून घ्यायची आहे आपल्याला छान. भाजल्यानंतर खारकेला लाडूला खूपच छान आणि क्रिस्पी खमंग अशी चव येते, त्यामुळे एक पाच मिनिटे पाच ते दहा मिनिटं खारीक भाजून घ्यायची आपल्याला छान. खारीक भाजतीये, खारीक तयार झाली आपली भाजून. बघू शकता रंग पण बदललेला आहे आणि खमंगपणा पण आलेला आहे, वास पण छान येतोय. खारीक काढून घ्यायची आहे. त्याच कढईमध्ये आपण डिंक तळून घ्यायचं आहे. थोडंसं तूप घालून डिंक तळून घ्यायचा आहे. डिंक चांगला तळून घ्यायचा आहे, नाहीतर तो दाताला चिकटतो. डिंक जास्त कडक असतो, त्यामुळे चांगला तळून घ्यायचा आहे. त्यानंतर खोबरं चांगलं भाजून घ्यायचं आहे खमंग. खोबरं भाजून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही छान असं भाजलंय. त्यानंतर जवस भाजून घ्यायचे दोन ते तीन मिनिटं. तीळ, खसखस, हळीव, सर्व छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. पाच ते सात मिनिटं. गॅस बारीकच ठेवायचा आहे, मीडियम. त्यातच आपण काजू घालून भाजून घ्यायचे. बदाम, अक्रोड, छान असे खमंग भाजलेले आहेत, त्यामुळे लाडू आपले छान लागणार आहेत. त्यानंतर मेथी मेथी हलकीशी भाजून घ्यायची, जास्त भाजायची नाही, नाहीतर कडू होते. त्यामुळे हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायची आहे. त्यानंतर सुंठ सुंठ भाजून घ्यायची आणि फोडून मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. भाजल्यामुळे फोडायला सोपं जातं. एक वाटी आपण नाचणीचं पीठ घेतलंय, ते पण भाजून घ्यायचंय. कोरडंच भाजायचं म्हणजे ते छान भाजलं जातं. नंतर त्यात तूप घालायचं. तूप आपण अर्धी वाटीच घेणार आहोत, लागेल तसं तूप घालायचंय. जास्तीत जास्त कमी तुपात आपण हे लाडू तयार करणार आहोत. मनुके, खजूर, खजूर पण असे मऊ करून घ्यायचे आहेत, म्हणजे छान असे आपल्याला लाडू तयार करताना मिक्स करायला येतं आणि खजुरामुळे बाइंडिंग छान येतं. मेथी सगळं आपण मिक्सरमध्ये आधी बारीक करून घ्यायचं आहे. डिंक, रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. अशा छान छान रेसिपी बघत बघायला मिळतील तुम्हाला. सर्व साहित्य आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे खूप पौष्टिक आणि हेल्दी रेसिपी आहे आणि खूपच सुंदर लागतात. अशा असे केले तर तुम्ही लाडू बघा खूपच छान होतात. नक्की एकदा करून बघा. सुंठ पण बारीक करून घेतलेले आहेत. गूळ एक वाटी वितळून घ्यायचा आहे. गूळ वितळून झालेला आहे. त्यात आपण ते खारीकचं मिश्रण घालायचं आहे सर्व आणि मिक्स करून घ्यायचं आहे सर्व हाताने छान असं. भाजल्यामुळे सर्व साहित्य भाजल्यामुळे हे लाडू खूपच क्रंची आणि स्वादिष्ट खमंग असे तयार होतात आणि हेल्दी आहेत. यामुळे आपल्याला कॅल्शियम, सांधेदुखी, हाडांचा त्रास कमी होईल आणि आपली थंडीमध्ये ऊर्जा चांगली राहील. त्यासाठी अवश्य लाडू करून बघा. खजुरामुळे लाडूला बाइंडिंग छान येतं, तूप कमी लागतं. मिक्स करून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि यात अर्धी वाटी तूप घालायचं आहे. तुपाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. अगदी कोरडं वाटलं तर थोडं जास्त घातलं तरीही चालेल, पण अर्धी वाटी तूप घातलं तरीही छान लाडू होतात. तुम्हाला जास्त पाहिजे असेल थोडं तूप तरी तुम्ही घालू शकता. लाडू तयार करायचे, लाडू वळून घ्यायचे. बघू शकता पटकन असा झटपट लाडू तयार होतोय.
लाडू तयार. सर्व लाडू मी असेच तयार करून घेणार आहे. दुसरा पण लाडू तयार झालेला आहे. सर्व लाडू मी असेच तयार करून घेतलेले आहेत. थंडीच्या दिवसात लाडू तयार करून खाल्ले तर पौष्टिक आहेत.